कुठं टाकलंय रे?
ఆధార్ కార్డులు
त्यांची मजा गेली असता.
60 లోపలకు వర్తిస్తుంది.
बघू शकता मित्रांनो, पॉइंट बनवायसाठी काय काय प्रयत्न चालू आहेत आमचे. जागा बनवतोय.
मी बघतो तिकडे ते तिलाप्यावर चपातीवर.
काढले का गांडूळ काढले?
पाहू शकता मित्रांनो, काहीतरी आहे. <laughs> छोट्या साईजचा मरळ आहे.
रुमाल आहे की नाही? अरे पान डालो ना पान.
तुमने दो खाए?
नहीं, एक ही खाया मैंने.
खत्म हो गए.
आलो आलो.
हाँ, अरे नहीं, खत्म हो गए.
आलो. अरे था, एक है लास्ट में.
अरे आखिरी में खाए.
पाहू शकता मित्रांनो, काहीतरी आहे रॉडला, समजत नाही काय. चल उचल. वाम लागलेली आहे गाईज, बघू शकता, खूप खतरनाक साईज आहे. <laughs> खूप वेळानंतर लागली. धरा ना, काढा. पूर्ण गळ गिळलेला आहे, पाहू शकता मित्रांनो.
खूप दिवसानंतर लागली मित्रांनो, चांगली साईज आहे.
गड नाही निघाले, या बाजून निघतं.
काढा कुठून पण.
तोडून काढावं लागेल.
काढा. फासमधनं निघाल ना गळ, फास आहे त्याला. तो फास काढा.
नाही रे.
फास निघल. तो का सरकला, तो का सरकला, काढा. फायनली रिलीज झालेली आहे. साईज दाखवा. मस्त साईज आहे.